तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल एक महत्त्वाची माहिती देणार आहे. कारण भरपूर अफवा उडत आहे की अप्लिकेशन बंद झालेली आहे, आता अर्ज भरता येणार नाही. मित्रांनो, असे काहीच नाही. काही लोकांच्या मोबाईलमध्ये अप्लिकेशन चालत आहे, यशस्वीरित्या ते अर्ज करत आहे. तर काही लोकांच्या मोबाईलमध्ये एरर येत आहे, अप्लिकेशन ओपन होत नाही किंवा OTP येत नाही किंवा अर्ज पूर्ण भरल्यानंतर तो सबमिट होत नाही. अप्लिकेशन मित्रांनो सुरू आहे, काही लोक भरत आहे, पण काही लोकांच्या मोबाईलमध्ये अप्लिकेशनचे प्रॉब्लेम येत आहे. तर त्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक वेबसाईट लॉन्च केलेली आहे. त्या वेबसाईटमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करून आपला अर्ज भरायचा आहे आणि त्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम येत नाही. मी स्वतः हा अर्ज यशस्वीरित्या वेबसाईटवरून एक भरलेला आहे. त्याचा लाईव्ह डेमोसुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर मित्रांनो, वेबसाईटवर अर्ज भरण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला एक रजिस्ट्रेशन करावं लागतं, एक अकाउंट तयार करायचं आहे, ID password तुम्हाला मिळेल. त्यानंतर मित्रांनो लॉग इन करून तुम्हाला अर्ज भरण्याचं ऑप्शन येईल. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि ID password कसा मिळवायचा हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया.
वरच्या बाजूला जे तुम्हाला तीन व्हाईट लाईन दिसत आहे, Mukhyamantri mazhi ladki bahin yojana महिला व बाल विकास विभाग, त्यावर तुम्हाला तीन लाईन दिसत आहे. त्या लाईनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ही वेबसाईट तुम्हाला कुठे मिळेल ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समोर सांगणार आहे. तर या तीन लाईनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे व अर्जदार लॉग इन या ठिकाणी दिसून येते. तर अर्जदार लॉग इनवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अर्जदार लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर आणि पासवर्ड मागण्यात येईल. तर आपलं अकाउंट जर बनलेलं नसेल तर आपल्याला खालच्या बाजूला don't have a account म्हणजे माझं अकाउंट नाही, क्रिएट न्यू अकाउंट म्हणजे नवीन अकाउंट तयार करा, यावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी अकाउंट तयार करण्यासाठी अप्लिकेशन फॉर्म आलेला आहे आणि वरच्या बाजूला Mukhyamantri mazhi ladki bahin yojana त्याचा तुम्हाला या ठिकाणी सिम्बॉल दिसून येतो. तर सर्वात आधी आपल्याला पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. जे आधार कार्डावर तुमचं नाव आहे ते इंग्लिशमध्ये या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचा मोबाईल नंबर जो आधार कार्डला लिंक आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्ही जो पासवर्ड ठेवू इच्छिता तुमच्याकडून तो तुम्हाला पासवर्ड या दोन वेळा या ठिकाणी सारखा पासवर्ड टाकायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तुमचं गाव या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तुमचं गाव कोणत्या ग्रामपंचायतमध्ये येते किंवा स्वतः ग्रामपंचायत आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर ऑथोराइज पर्सन या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही जनरल वुमेन म्हणून या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. तर त्यानंतर <clears throat> terms and condition accept केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा कोड या ठिकाणी फिल करून साइन अप करायचा आहे. तर मी हा ॲप्लिकेशन फॉर्म सर्वात आधी भरून घेतो.
तर मित्रांनो, त्या ठिकाणी पूर्ण ॲप्लिकेशन भरल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक 6 अंकी त्या ठिकाणी कॅप्चा कोड दिसून येईल. कोणताही रँडम नंबर 6 अंकी राहू शकतो, तो तुम्हाला खाली सबमिट करायचा आहे आणि खाली क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे एक OTP येईल. तो OTP तुम्ही टाकलेल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर पाठवण्यात येईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, OTP submit झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा कोड येईल. तो कॅप्चा कोड तुम्हाला परत टाकायचा आहे आणि सबमिटवर त्या ठिकाणी क्लिक करायचा आहे. तर मित्रांनो, कॅप्चा कोड टाकल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता तुमचे रजिस्ट्रेशन जे आहे ते यशस्वी झालेले आहे. या ठिकाणी जी ID आहे ते तुमचा मोबाईल नंबर असणार आहे आणि रजिस्ट्रेशनच्या वेळेस जे तुम्ही 2 वेळा पासवर्ड टाकला तो मित्रांनो त्या ठिकाणी तुमचा पासवर्ड असणार आहे. ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला परत खाली दिसत असलेला कॅप्चा कोड टाकून अशाच प्रकारे परत लॉग इन करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, यशस्वीरित्या तुमची ID आणि पासवर्ड तयार होईल. त्यानंतर ॲप्लिकेशन तुम्हाला या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला यशस्वीरित्या या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, ID, password आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर एक दुसरं पेज ओपन होईल, जो तुमचा अर्ज असणार आहे. त्या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे. अशाच प्रकारे पूर्ण डिटेल टाकून तोसुद्धा फॉर्म मित्रांनो तुम्हाला भरायचा आहे आणि डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटची जी लिंक आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे किंवा स्क्रीनवरसुद्धा लिहून मी हे लिंक तुम्हाला दाखवणार आहे की अशा प्रकारे तुम्ही जर लिंक टाकली तर ती लिंक ओपन होईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करून तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. तर मित्रांनो रजिस्ट्रेशन झाल्यानंतर अर्ज कसा भरायचा त्याचासुद्धा व्हिडिओ मी चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन चेक करू शकता. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.